नमस्कार मित्रांनो, आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचण्यापासून रोखणारी अशी कोणती गोष्ट असते याची तुम्हाला काही कल्पना आहे का? मित्रांनो, आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचण्यापासून रोखणाऱ्या दोनच गोष्टी असतात. एक म्हणजे भीती, ज्याला आपण fear म्हणतो, आणि दुसरी म्हणजे चिंता, ज्याला आपण anxiety म्हणतो. या दोनच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला आपल्या ध्येयापासून सतत मागे खेचत असतात. तर मित्रांनो, भीती आणि चिंता आपल्या विचारशक्तीने कशा दूर करायच्या ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिला त्यातला मुद्दा जो आहे तो आहे नकारात्मक विचारांना आव्हान द्या. भीती किंवा चिंतेमुळे जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येईल तेव्हा त्या विचाराला प्रश्न विचारा. या विचारामध्ये किती तथ्य आहे? हा विचार केवळ एक भावना आहे की वास्तव? तुमच्याकडे या विचाराला सिद्ध करणारा कोणता पुरावा आहे का? सर्वात वाईट काय होऊ शकते? भीतीमुळे जे सर्वात वाईट होईल याची एक यादी करा. नंतर त्या परिस्थितीत मी काय करू शकेन याचा विचार करा. सहसा सर्वात वाईट परिस्थिती तितकी गंभीर नसते जितकी मन तिला बनवते. हा विचार माझ्यासाठी उपयुक्त आहे का? हा विचार तुम्हाला ध्येयाच्या जवळ घेऊन जात आहे की दूर? जर तो उपयुक्त नसेल तर त्याला सोडून द्या. त्यानंतरचा मित्रांनो दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे भीतीला वास्तववादी विचारांमध्ये बदला. आपण काही उदाहरणे समजून घेऊ. समजा आपल्या मनात मी नक्कीच अपयशी होईन असा जर भीती किंवा चिंताजनक विचार मनात येत असेल तर मी शंभर टक्के यशस्वी होईनच असे नाही, पण मी प्रयत्न करेन आणि त्यातून शिकेन, अशा वास्तववादी विचारांमध्ये त्या तुमच्या विचाराला बदला. दुसरे एक आपण उदाहरण पाहू. मी तयार नाही, लोक काय म्हणतील, असा जर नकारात्मक विचार आपल्या मनात येत असेल तर कोणीही शंभर टक्के तयार नसतो. मी माझ्या क्षमतेनुसार तयारी केली आहे आणि लोकांचे मत माझ्या ध्येयापेक्षा महत्त्वाचे नाही, अशा सकारात्मक विचारांमध्ये त्याचे परिवर्तन करा. मित्रांनो, असे कितीतरी नकारात्मक विचार आपल्या मनात येत असतात, पण आपण त्या विचारांना सकारात्मक विचारांमध्ये परिवर्तन करून आपण आपल्या मनातील भीती किंवा चिंता दूर करायला पाहिजे. हे खूप मोठे आव्हान आहे, माझ्याने होणार नाही असाही एक विचार मनात येईल. मनाला समजावून सांगा, हे आव्हान मोठे आहे, पण मी ते लहान भागांमध्ये स्मॉल स्मॉल स्टेप विभाजित करेन आणि एक एक करून ते मी पूर्ण करेन. यानंतर मित्रांनो आपण तिसरा मुद्दा पाहणार आहोत, लक्ष वर्तमान क्षणांकडे आणा.
मित्रांनो, चिंता नेहमी भविष्याबद्दल असते. स्वतःला वर्तमान क्षणाकडे आणा. मी आत्ता काय करू शकतो? भविष्यातील चिंता सोडून द्या आणि ध्येयाच्या दिशेने तुम्ही आत्ता या क्षणी कोणती छोटीशी कृती करू शकता यावर लक्ष केंद्रित करा. एक पाऊल पुढे टाकणे पुरेसे आहे. दुसरी गोष्ट काय करू शकतो? आपल्या सभोवतालच्या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा, जसे की आवाज. आवाजाच्या दिशेला मन वळवा. मनातला नकारात्मक विचार निघून जाईल. आणि मित्रांनो, शेवटचा मुद्दा जो आपण पाहणार आहोत तो म्हणजे मी करू शकेन हा दृष्टिकोन ठेवा. मित्रांनो, आपण भूतकाळात यशस्वीपणे पूर्ण केलेले असे एखादे काम आठवा. जर तुम्ही ते आव्हान यशस्वीरित्या पार केले असेल त्यावेळी, तर हे नवीन आव्हान देखील तुम्ही नक्कीच पार करू शकाल. तर मित्रांनो, या चार मुद्द्यांच्या आधारे आपण आपल्या मनातील भीती आणि चिंता कशी दूर करायची ते समजून घेतलं. भीती आणि चिंता एका रात्रीत दूर होत नाहीत. ही एक मानसिक सवय आहे ज्यासाठी नियमित सराव आवश्यक आहे. रोज काही मिनिटे याचा सराव केला की तुमची भीती आणि चिंता नक्कीच दूर होईल. शेवटी जाता जाता मित्रांनो, दोन मुद्दे तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. त्यातला पहिला मुद्दा आहे, भीती ही तुमच्या मार्गातला अडथळा नाही, तर ती एक प्रक्रिया आहे. आणि दुसरा मुद्दा आहे, तुम्ही तुमच्या विचारांचे बळी नाहीत, तर तुम्ही तुमच्या विचारांचे निरीक्षक आहात आणि त्यांना बदलण्याची शक्ती तुमच्याकडेच आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अवश्य करा.